Yavatmal जिल्ह्यात जिल्हा परिषदेतील प्राथमिक शिक्षकांच्या बदल्यांचा धडाका सध्या सुरू झालेला आहे. ही बदली प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात असून हजारो शिक्षकांना येत्या आठ दिवसात नवीन स्थानावर रुजू व्हावे लागेल. विद्यार्थ्यांचा शिक्षकांशी असलेला चांगला संबंध हा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कार्यासाठी मूलभूत असतो. विद्यार्थ्यांना अशा शिक्षकांची आवश्यकताही असते आणि त्या विद्यार्थ्यांना शिक्षकांची आठवणही येते, जे केवळ पुस्तकी ज्ञानच नव्हे तर नैतिक आणि भावनिक विकासही साधतात. यवतमाळ जिल्ह्यात सध्या प्राथमिक शिक्षकांच्या बदल्या झालेल्या आहेत. या संबंधित बाभुळगाव शहरातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक उर्दू शाळेच्या विद्यार्थ्यांनी आम्हाला दुसरे शिक्षक नको, आम्हाला जे शिक्षक आहे तेच शिक्षक आम्हाला हवे म्हणून बाभुळगाव येथील जिल्हा परिषद उर्दू प्राथमिकच्या विद्यार्थ्यांनी चक्क बाभुळगाव पंचायत समितीवर दहा सप्टेंबरला धडक मोर्चा काढला. शैक्षणिक सत्र अर्धवट असताना शासनाने शिक्षकांच्या बदल्या केल्या, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर विपरीत परिणाम होईल. त्यामुळे बदली केलेले आमचे शिक्षक आम्हाला परत द्या, यासाठी जिल्हा परिषदेतील उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांनी पंचायत समिती गटशिक्षण अधिकाऱ्याकडे ठिय्या आंदोलन केले आहे. जिल्हा परिषद उर्दू शाळेतील मुख्याध्यापक अथर अली, शिक्षक शेख झहीर, शिक्षिका शहनाज या तीन शिक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या. त्यामुळे शिक्षणाचे अर्धे सत्र झाले. त्यामुळे येणारे शिक्षक कसे शिकवतात याचाही प्रश्न विद्यार्थ्यांसमोर निर्माण झाला आहे, असे विद्यार्थ्यांचे सध्या म्हणणे आहे. सदर बदल्या आमच्या हातात नाही, मी वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत संपर्क करतो व आपल्या समस्या त्यांना सांगतो, असे गट शिक्षण अधिकारी यांनी विद्यार्थ्यांना समजावण्याचा प्रयत्न केला. तसेच गटविकास अधिकारी सुनंदा ढोले यांनी सुद्धा समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु आमचे शिक्षक आम्हाला परत द्या, त्या वरिष्ठ किंवा वरिष्ठांना येथे बोलवा अशी विद्यार्थ्यांनी अट कायम ठेवली होती. यावेळी काही विद्यार्थ्यांनी आर एन न्यूजला दिलेली प्रतिक्रिया.
आज तुम अ, मोर्चा कहाँ लेके गए थे?
हम पंचायत समिति में गए थे.
किससे मिले वहाँ पे?
वहाँ पे बी ओ से मिले हम.
अ, क्या बोले तुमने वहाँ बी ओ से मिलके? मांगनी क्या थी तुम्हारी?
हमारी मांगनी ये थी कि हमारे को नए टीचर नहीं चाहिए, हमारे जूनियर टीचर ही सही है हमारे लिए.
अ, क्या बोले बी ओ तुमको?
वो बोले कि तुम्हारे को यवतमाल से यवतमाल जाना पड़ता और सी ओ से मिलना पड़ता.